साहित्य परिषदेच्या संत मुक्ताई जनाई आणि बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या स्पर्धेसंदर्भात मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे राज्यस्तरीय बैठक झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात राज्यातील सर्व वारकरी दिंड्यांना वार्षिक वीस हजार रुपये मानधन मंजूर केले होते. मागील वर्षापासून राज्यातील सर्व वारकरी दिंड्यांना वीस हजार रुपये मानधन सुरू केल्याबद्दल मंत्री संजय शिरसाट यांचा सत्कार मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते केला गेला. मंत्री उदय सामंत हेही यावेळेस उपस्थित होते. या बैठकीत गाव तिथे महिला हरिपाठ मंडळ स्थापन करून संपूर्ण महाराष्ट्र संस्कृत करण्याचा विडा वारकरी साहित्य परिषदेनं उचलला आहे.
गाव तिथं महिला हरिपाठ मंडळ, घर तिथं महिला हरिपाठ मंडळ, अशी वारकरी साहित्य परिषदेची भूमिका आहे. का तर हे जे संत साहित्य आहे ते घराघरात पोचलं पाहिजे, गर्भाशयापासून पोचलं पाहिजे, जन्मल्यापासून पोचलं पाहिजे आणि सुसंस्कृत भारत महाराष्ट्र तयार झाला पाहिजे, तो मानवतावादी झाला पाहिजे, निसर्गप्रेमी झाला पाहिजे. या भूमिकेतून आम्ही ह्या गाव सगळीकडे महिला हरिपाठ मंडळ स्थापन करण्यासाठी आज एकत्र आलो होतो. सगळे अतिशय सुंदर पद्धतीनं कार्यक्रम झाला आणि आता आमची परत बैठक आहे जिल्हा वाईज की हरिपाठ मंडळ कसे स्थापन करायचे, काम कसं करायचं. आणि आमची सामान्य माणसं आहेत, कुठली राजकीय नाहीत, पण यांचं पथ्य ते नाम विठोबाचे अनेक न वाचे शेवी, यांचं एकच काम आहे. आम्हा पंढरपूरकरांना नाही अभिमान, पाया पडे जन एकेका. त्यामुळं आम्ही यारे यारे लहान तोरे याती बोलते नारी नर आहेत.
ह्या गोर गरीब आजही दुःख काही कमी नाहीये, जगात दुःख आहे. असा सर्व सुखी कोणच नाही. कोण हा सुखी माणसाचा सदरा घेऊन कोण जन्माला आला? ते दुःख जे आहे दूर करून आनंदाने सगळ्यांनी समाज आणि आपण वागावं. म्हणून ही संतांची जी आहे जी शिकवण जी आहे ती तुम्ही सगळे जे आहे गावोगावी माणसांपर्यंत जगामध्ये सुद्धा पोहोचवता. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन हे नेहमी आपलं उपकृत आहे, आपले आभारी आहे. आणि त्यातूनच जी काही से-, सेवा करण्याची संधी या शासनाला आपण सांगाल ती संधी आम्ही सोडणार नाही. आम्ही त्याप्रमाणे आपल्या सेवेसाठी नेहमी हजर आहोत.